बाळूमामांची मूर्ती डोळे भरून पहा, मामांच्या समाधीचं दर्शन घ्या, कपाळ भरून भंडारा लिहा आणि पोट भरून प्रसाद खा. तुमचं गाराणं माझ्या बाळूमामाला सांगा, तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. हे एका बाळूमामाच्या नंदीचं सांगणं आहे. होय, मी बाळूमामाचा नंदी आहे. 140 कोटी जनतेमधून मला निवडलेला आहे भाकणूक सांगण्यासाठी. होय, मी बाळूमामाचा पीए आहे. होय, मी बाळूमामाचा चाकर आहे. होय, मी बाळूमामाचा गडी आहे. त्यांच्या दरबारात वर्षातून एकदा माझी 3 तासाची सेवा असते. महाराज, जगाचं भाकीत सांगितलं जातं. 140 कोटी जनतेतून मला बाळूमामांनी निवडलेलं आहे. महाराजांना कदाचित थोडस माझं मगाशी खटकलं असेल की मी बाळूमामांच्या मार्फत आलेला आहे. होय, मला बाळूमामाने इकडे तुम्ही जा. हा.